एवढा पाऊस पडेल, एवढा पाऊस पडेल, एवढा पाऊस पडेल की तुम्ही त्यात वाहून जाल. या वेळी मात्र पाय खंबीरपणाने पाय जमिनीत रोवून ठामपणाने उभा राहा. पाऊस पडायच्या विरोधात आम्ही नाही आहे. पडला तर तुमच्या घरात पाणी आलं तरी आमचा विरोध नाही. भाजपचा मुखवटा लक्षात घेतला पाहिजे की यांचा खरा मुखवटा काय. आता निवडणूक आहे, प्रचंड पाऊस पडेल, एवढा पाऊस पडेल, एवढा पाऊस पडेल, एवढा पाऊस पडेल की तुम्ही त्यात वाहून जाल. या वेळी मात्र पाय खंबीरपणाने पाय जमिनीत रोवून ठामपणाने उभा राहा. पाऊस पडायच्या विरोधात आम्ही नाही आहे. पडला तर तुमच्या घरात पाणी आलं तरी आमचा विरोध नाही. अंघोळ करून घ्या. हे लक्षात ठेवा की याने 5 वर्षाची तुमच्याकडून सत्ता हस्तगत करण्यासाठी हा पाऊस पडतोय. फार प्रेमाने पाऊस पडत नाही. आता निसर्गात ढगातनं पाऊस पडला तरी बाष्पीभवनानं परत तिकडं पाणी जातं वर ढगातनं आणि परत पाऊस पडतो. पाऊस पडायचा कमी थांबतो का? तसं ह्यांच्याकडून पडायचंही थांबत नाही, ह्यांच्याकडे परत जायचंही थांबत नाही. हे का याचा अभ्यास सामान्य मतदारांनी केला पाहिजे.